नमस्कार मित्रांनो, सांगली मिरज सिव्हिलमध्ये एक नोकरीची संधी निघालेली आहे तुमच्यासाठी. त्यामध्ये आपल्याला civil hospital Sangli, civil hospital Miraj आणि आरोग्य केंद्र सारखा दवाखाना आहे तासगावचा आहे, तर तिथं नोकरीची संधी आहे. यामध्ये आपल्याला शिपाई, वसतिगृह सेवक, सुरक्षा रक्षक, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सेवक वगैरे अशा बऱ्याचशा म्हणजे एक वीस ते पंचवीस पदांसाठी भरती आहे. आणि यामध्ये तीन टप्प्यात म्हणजे तीन संस्था आहेत त्याच्या अंतर्गत ही भरती होणार आहे. त्यामध्ये पहिली संस्था आहे ती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, दुसरे आहे ती पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली आणि तिसरे आहे आरोग्य शिक्षण पथक तासगाव. असं या ठिकाणी प्रत्येक पदाला अनुसरून शैक्षणिक पात्रता वेगवेगळी असणार आहे. त्या पदासाठी लागणारी प्रॉपर पात्रता जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला याची शैक्षणिक पात्रता जाहिरातीमध्ये दिलेली आहे. तसेच वयाची अट आहे, सर्व पदांसाठी अठरा ते अडतीस वर्ष असणार आहे. माजी सैनिकांना, मागासवर्गीय खेळाडू असतील, भूकंपग्रस्त असतील, अंशकालीन कर्मचारी असतील, या सगळ्यांना पदाचे म्हणजे तुमच्या वयाची पात्रता ही थोडीफार कमी जास्ती होत राहणार आहे. तर ह्यासाठी सुद्धा तुम्हाला वयाची अट जाहिरातीमध्ये दिसून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं जाहिरातीमध्ये पण आहे आणि इथं पण दिलं की प्रत्येक पद आहे, पदाला अनुसरून वेतन श्रेणी दिली आणि एकूण रिक्त जागा दिलीत. सगळी माहिती तुम्ही वाचून घेऊ शकता, जाहिरातीमध्ये देखील ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला नोकरीचं ठिकाण, तुम्ही जिथं अर्ज भरणार ते अर्ज तिथं तुम्हाला जॉबला जायचंय, ते तासगाव असेल, सांगली असेल किंवा मिरज असेल. आणि यामध्ये खुला प्रवर्ग जो आहे त्यासाठी एक हजार रुपये असणार, तर मागास प्रवर्ग किंवा आर्थिक दुर्बल घटकांसाठी नऊशे रुपये फी असणार आहे. पगार तुम्हाला इथं दिलेले आहेत वरती, त्यामुळे जाहिरात पाहायला तरी चालेल. पूर्णपणे अर्ज हे आहे ना ऑनलाईन पद्धतीने आपल्याला असणार आहेत. आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भरती असल्यामुळे इथं आपल्याला या भरतीसाठी जे अर्ज आहेत ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला सुरू झालेत आणि अर्जाची शेवटची तारीख ही चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. परीक्षा तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे आणि प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट तुम्हाला परीक्षेच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला या वेबसाईटवरती अवेलेबल असणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची याच्यामध्ये ती म्हणजे जाहिरात, कारण जाहिरातीमध्ये पूर्ण शैक्षणिक डिटेल्स दिलेले आहेत. जवळपास सत्तेचाळीस पानांची जाहिरात आहे. तर तुम्हाला ही सगळ्यात पहिल्यांदा ही जाहिरात बघायची आहे. जाहिरातीमध्ये तुम्हाला त्या पदाला अनुसरून इथं आणि मेन म्हणजे असं दिलं की जर एखादा पद आहे, आता हे अंधारखोली परिचर असं पदाचं नाव आहे, तर त्यामध्ये वी जा यांना तीन टक्के आरक्षण आहे, तिथे एक जागा आहे. त्यानंतर इतर मागास वर्गासाठी एक जागा आहे, एस सी बी सी साठी एक जागा आहे, अशा एकूण तीन जागांसाठी हे असणार आहे. तर ही सगळी माहिती इथं दिलेली आहे की तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज करू शकता, ओपनमध्ये असाल तर कुठल्या पदासाठी अर्ज करू शकता, ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जाहिरात वाचायची आणि भरायची रिक्त पद आहे ती इथं दिलेली आहे डायरेक्ट. आपल्या मिरज महा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सत्तर जा सत्तेचाळीस जागा आहेत, तर मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये ऐंशी जागा आणि वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयामध्ये एकशे अठ्ठावीस जागा आणि आरोग्य शिक्षण पथक तासगाव इथं आठ जागा आहेत. अशा दो एकूण दोनशे त्रेसष्ट जागांसाठी ही भरती असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो इथं तुम्हाला जाहिरातीमध्ये सगळी संपूर्ण ह्याची माहिती मिळून जाईल, वयाची वगैरे. त्यानंतर इथं परीक्षेचा पॅटर्न जो असणार आहे, परीक्षा होणार आहे म्हणजे मार्क्सचं हे कसं असणार आहे, गट ड साठी आता हिचे मराठी आहे, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी वगैरे ही सगळी माहिती इथं दिली. आणि आपल्या जाहिरातीमध्ये सुद्धा आपण तिथं म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये जाहिरात सुद्धा दिलेली आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ डायरेक्ट बघायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जाहिरात दिली आहे, जाहिरातीवरती क्लिक करा. तसेच तुम्हाला सगळी माहिती वाचलाय, तुम्हाला फक्त आता अर्ज करायचा आहे तर इथं अर्ज करा पर्याय दिलाय, यावर क्लिक केलात की तुम्ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये इथं या वेबसाईटवरती येऊन जाताय. तर ही आपल्याला ऑफिशियल वेबसाईट नाही, पण हे रिक्रुटमेंटसाठी ही वेबसाईट आहे. इथं तुम्हाला डिपार्टमेंट वाईज तुम्हाला सगळे म्हणजे माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला ह्याचा व्हिडिओ बघायचा असेल की कसा फॉर्म भरायचा आहे तर तो देखील तुम्ही आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, आपण आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ टाकूया. त्यानंतर इथं आपल्याला अधिकृत वेबसाईट दिली, ती सेमच वेबसाईट आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची किंवा गव्हर्नमेंट म्हणजे हॉस्पिटलची. तर त्या वेबसाईटवरती इथं दिले आणि इथं तुम्हाला म्हणजे इथं सरळ सेवा भरती आता आहे, त्यामुळं त्या भरतीच्या न्याय इथं माहिती दिली, पी डी एफ दिली. आपण जी मगाशी पी डी एफ वाचली सेम ते सत्तेचाळीस पानांची पी डी एफ होती, हीच देखील तीच पी डी एफ आहे. सगळी माहिती म्हणजे ते कॉम्प्लिकेटेड काही केलेलं नाही आहे. एकाच वेबसाईटवरती तुम्ही सांगली, मिरज आणि तासगावसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि आपल्या हा व्हिडिओ तुमच्या सांगली मिरजच्या कुठल्याही मित्रमैत्रिणींना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना या भरतीचा अर्ज भरता येईल आणि त्यांना याची माहिती मिळेल. तसेच अशीच नवनवीन माहिती आता आपण ही माहिती आपल्या वेबसाईटवरती बावीस ऑगस्ट रोजीच टाकलेली आहे, पण आज व्हिडिओ बनवायला लेट झाला, पंचवीस तारीख आज आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती जर पाहिजे असेल तर इथं आपला व्हॉट्सअप ग्रुप दिलाय, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप दोन्हीच्या लिंक दिल्या, तर लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपचे किंवा टेलिग्राम ग्रुपचे सदस्य व्हा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.